आज आपण बनवूया सनास. आमची गेली रेसिपी, मंगळूरची रेसिपी सनास कशी करचे चला पळोवयाच. नमस्कार, मी prajakta pai shahapurkar आणि आज आपल्या मास्टर रेसिपीजच्या किचनमध्ये तुम्हाला प्रॉमिस केल्यासारखं मी आज बनवणार आहे आणखीन एक Manglorean special breakfast recipe, sanas किंवा सानस म्हणतो ह्याला. कसं करायचं चला बघूया. इडलीचाच प्रकार आहे पण फर्मेंट कसं करायचं, त्यातले इंग्रेडियंट्स थोडेसे वेगळे आहेत, काय काय घालायचं या दाखवते. आता इथं मी ही छोटीशी वाटी घेतलेली आहे आणि ह्या वाटीनं मी सगळं प्रमाणशीर घेणार आहे. तुमच्याकडे जी वाटी असेल त्याच वाटीनं सगळं प्रमाण घ्यायचं आहे. अर्धा वाटी इथं उडीद घ्यायचं आहे, तर ह्याच वाटीनी 3 वाटी डोसा राईस, 2 आणि 3, आणि हा आहे उकडीचा तांदूळ म्हणजे पेजीचा तांदूळ, हा 1 वाटी. हे सगळे जिन्नस आपल्याला एकत्र भिजत घालायचे आहे जवळपास 7 ते 8 तास. अगदी तुमच्याकडे टाइम कमी असेल 4 तास भिजवलं तरी चालेल किंवा पूर्ण रात्र भिजवलं तरीही चालेल. आता इथं बघा मी असं भिजवून ठेवलेलं आहे ऑलरेडी आणि ह्याला 7-8 तास झालेले आहेत. हे तर आपल्याला वाटून घ्यायचं आहे, पण ह्याच्यामध्ये आणखीन काय घालायचं तेही दाखवते. आता एक वाटी किंवा एक पेला घ्या, त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा साखर घाला आणि त्याच्यात घाला थोडंसं हलकंच गुनगुना गरम पाणी, जवळपास एक अर्धा वाटी, आणि त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे ड्राय यीस्ट जवळपास एक अर्धा चमचा. आणि हे छान मिक्स करून आपल्याला ॲक्टिवेट करण्यासाठी बाजूला एक 5 मिनिटासाठी ठेवून टाकायचं. ॲक्टिवेट होत आहे तोपर्यंत हे आपण छान गंध असं वाटून घ्यायचं आहे मिक्सरमधून. आता हे पीठ दळून आणलं, छान मस्तपैकी बॅटर तयार झालेलं आहे, गंध असं. फार जाड करायचं नाही, फार पातळ करायचं नाही. आणि इथं बघा हे यीस्ट पण आपलं ॲक्टिवेट झालेलं आहे, असं फुगून येतं वरती. आता हे जे आहे हे आपण आपल्या या बॅटरमध्ये घालूया, ही साखर पण घालू. आणि आता चवीपुरता मीठ.
हे घालून आपण ह्याला फर्मेंट करायला एक 4-5 तास ठेवूया. ज्यांना फर्मेंटेड फूड आवडत नाही त्या लोकांना ही खूप छान पर्वणी आहे. आपण हे यीस्ट घातलं, एक तासाभरातच तुम्हाला हे पीठ छान असं फुगून आलेलं दिसेल. खाली परात ठेवा, कारण पीठ उमलून बाहेर येतं, किंवा 4-5 पट उंच असं पातेलं घ्या. म्हणजे जर पाव तुमचं पीठ असेल तर 3 पट एक्स्ट्रा तुमचं भांडं मोठं पाहिजे. तरीही खाली मी सांगते की परात ठेवा, ते पीठ पूर्ण उमलून बाहेर येतं. ज्यांना फर्मेंटेड आवडत नाही त्यांनी हे पीठ 1 तासात आपण ह्याची इडली बनवू शकतो. पण ज्यांना फर्मेंटेड आवडतं त्याची टेस्ट एक वेगळी असते, तर ते करायचं असेल तर 4-5 तास किंवा 6-7 तासामध्ये सुद्धा हे पीठ छान फर्मेंट होतं. ओव्हरनाईट ठेवलं तरीही चालेल. आता हे सगळं मिक्स करूया आणि आपण ह्याला फर्मेंट व्हायला झाकण लावून ठेवून टाकू. इथं मी तुमच्यासाठी ऑलरेडी हे आता छान फर्मेंट करून पीठ ठेवले. आता तुम्ही बघू शकता की किती छान पीठ हे असं फुगलेलं आहे. हे बघा, इतकी छान जाळी पडते. आता काय करायचं, आपण जसं इडली काढतो, मोस्टली हे वाटीमध्ये केलं जातं, पण आपण तट्टे इडलीसारखं करायचं आहे. ह्याला छान तेल लावून घेऊया. तेल, तूप तुम्हाला हवं ते तुम्ही लावू शकता. खोबरेल तेल सुद्धा लावतात गावाकडे. असं कडा लावून घ्यायचं आणि खूप जास्त भरायचं नाहीये बॅटर, 1/4 जागा ठेवायची, म्हणजे छान इडली आपली फुगून येते ती वरती. हे जे सानस आहे ना, हे तुम्ही व्हेजिटेरियन लोक जे आहेत त्या लोकांनी चटणी, सांबार किंवा कुर्मा ह्याच्याबरोबर ती एन्जॉय करता येते. जे नॉनव्हेज खातात त्या लोकांनी काय करायचं, ही इडली मस्त चिकन रस्सा किंवा अंडा करी बरोबर खायचं, यम लागते. आणि व्हेजिटेरियन आहेत त्यांनी चटणी, सांबार, बटाट्याची रस्सा भाजी किंवा कुर्मा ह्याच्यासोबत खायची, खूप छान लागते. आता आपण हे सेट करूया. इथं बघा हा स्टँड असा आहे, ह्याच्यामध्ये आपण हे प्लेट्स ठेवूया. इथं मी पेडावन ऑलरेडी ठेवलेलं आहे पाणी गरम करायला. उकळतं पाणी असलं पाहिजे हां. आणि मग हे आपण हे स्टँड आपला ठेवून टाकू. गॅस आता हाय आणि मीडियम ह्याच्यावरती आपल्याला मेंटेन करायचं आहे. जवळपास एक 7 मिनिटं तरी लागतील आपल्याला. जेवढी क्वांटिटी असेल तुमच्या इडलीची त्याच्यावरती आहे. जर आता थोड्याच इडल्या आहेत तर 7-8 मिनिटात होईल. खूप जास्त वाटीमध्ये पण ही इडली बनवतात, वाट्या असतात ना आपल्या, त्याच्यामध्ये सुद्धा बनवू शकता. तर त्याच्यात जर बनवली इडली आणि खूप जास्त प्रमाणात असेल तर 10 ते 15 मिनिटं लागतात. आता आपण मोठा गॅस करून ह्या इडल्या करून घेऊया. आता इथं बघा केवढे छान असे पोर्स आले, त्याला जाळी छान पडले आणि हे झाली आपली इडली. आता गॅस बंद करूया. 5 मिनिटं आपण ह्या भांड्यातच ठेवूया. गॅस बंद केलाय. 5 मिनिटांनी इडली काढून घेऊया. 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण हे स्टँड जो आहे तो बाहेर काढून ठेवूया. आणि आता काय करायचं आहे आपल्याला, गरम आहे हा स्टँड रिकामा करून घेऊ. एक एक इडली बाहेर काढून ठेवूया. जराशी थंड होऊ दे, मग आपण डिमोल्ड करू. आता बऱ्यापैकी हाताने आपण हँडल करू शकतो एवढं झाल्यावर हे बघा, हे असं साईड जराशी मोकळी करून घ्यायची आणि मग चाकूनी आपण ह्याला डिमोल्ड करायचं. आणि ही अशी मोकळी होते इझिली. मग आपण टाकूया. हे बघा, मस्तपैकी ही अशी तुपाची धार घालायची. तुमच्याकडं पोळी असेल तर पोळी घालून खाल्लं तरीही चालेल. आणि इथं मी मस्तपैकी ही लसणाची चटणी दिलेली आहे. ह्याची रेसिपी तुम्ही I button press केलं तर तुम्ही बघू शकाल. ह्या चटणीसोबत किंवा कुर्मा, सांबार, रांदय ह्याच्याबरोबर हे सानस खूप टेस्टी लागतंय. मऊ जाळीदार असं हे सानस, एक इडलीचाच प्रकार आपला मंगळूरचा, खूप छान लागतो, खूप टेस्टी होतो, खूप जाळीदार होतो. तुम्ही जवळून बघू शकता इथं बघा का इतकी सॉफ्ट अशी ही इडली तयार होते आणि ह्याला इतकी छान अशी जाळी पडते. हे बघा, आणि ही इडली जी आहे किंवा सानस हा जो प्रकार आहे हा मंगळूरचा आहे. जर तुम्हाला गोव्याची रेसिपी हवी असेल, म्हणजे हेच सानस गोव्यात वेगळ्या पद्धतीनं करतात, त्याचे इंग्रेडियंट्स पण वेगळे आहेत, पण असंच होतं आणि त्याची टेस्ट एक वेगळी आहे. ही जर रेसिपी हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये जर 10पेक्षा जास्त कमेंट्स आल्या की आम्हाला गोवन सानस पण दाखवा, तर ती रेसिपी मी नक्की तुमच्यावर शेअर करेन. पण सध्या ही रेसिपी करून बघा, तुम्हाला आवडणार ह्याची मला गॅरंटी. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि बघत रहा masteerrecipes.